नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे कृषी प्रदर्शन बघायला मोशीमध्ये. तर मित्रांनो तेरा ते सतरा तारखेपर्यंत हे कृषी प्रदर्शन आहे. तर मित्रांनो नक्की तुम्ही कृषी प्रदर्शन बघायला या आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण कृषी प्रदर्शन बघायला भेटेल आणि जे मेन मेन व्हिडिओ तुम्हाला श जे संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल सेपरेट, तर ते सेपरेट व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण बघायला भेटेल. तर संपूर्ण तुम्हाला रिव्ह्यू दाखवणार आहे कृषी प्रदर्शनचा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव मित्रांनो CHATARKAR NANDU आहे. या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपण जाणार आहे पूर्ण संपूर्ण कृषी प्रदर्शन बघायला मित्रांनो. चला तर बघू शकता मित्रांनो, सॅमसंग या कंपनीचं हे असं रोटर आहे. वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये इथं ठेवण्यात आहे. नक्की व्हिजिट आहे मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे कृषी प्रदर्शन भरलं आहे. तर एकदम पाच दिवस हे कृषी प्रदर्शन आहे, तुमचं पाच दिवसात पूर्ण फिरणं होईल. इथं बघा तेलाची मशीन आहे, तेल काढण्यासाठी इथं मशीन आहे छोटी. वीस ते पंचवीस हजार तुम्हाला मशीन देऊ जाऊ मशीन नेऊ शकता आणि तेल काढू शकता. कोणचं पण तुम्हाला इथून मशीनमधून तेल काढता येईल. तर विधी विहान ॲग्रो सेंटर, हे सायकलवर काहीतरी आहे ते आपण बघणार आहे मित्रांनो. सायकलवर काय आहे विशेष यंत्र नवीन सोलरवर चालते मित्रांनो. सायकलवर बघू शकता तुम्ही. तर हे सायकलवरलं काहीतरी फवारणी यंत्र दिसते मला नवीन टेक्नॉलॉजी.
शेतबाग आपलं फळबाग
वूड कटिंग, वूड कटिंग म्हणजे आपण कसं
फळबागाचे वगैरे आपले कटिंग वगैरे राहतात, वूड बारीक करणे
हां मला मला वाटतं कार्पेंटरसाठी
नाही, त्याच्यानंतर त्यांना चारा कुट्टी पण
वूड कटिंग डायरेक्ट. हां हां म्हणजे त्याच्यामध्ये कापायचं बारीक होऊन जाईल.
तर बघू शकता मित्रांनो, मोठं कृषी प्रदर्शन भरा भरलं आहे. तुम्ही नक्की व्हिजिट द्या, कृषी प्रदर्शन बघायला या आणि जाणून घ्या आपल्याला काय लागते शेतीविषयी. तुम्हाला संपूर्ण इथं माहिती भेटेल मित्रांनो. आणि बघितल्यानं काही कमी पडणार नाही, तुम्हाला माहिती होईल की काय आलं बा आपल्या जगामध्ये काय चाललं आहे. तुम्हाला एकदम एकाच एकाच ठिकाणी कळेल आणि संपूर्ण माहिती भेटेल मित्रांनो.
हे बघ असं होतं ना.
प्रोडक्ट पण तुम्हाला बाहेर देशातले पण तुम्हाला प्रोडक्ट इथं बघायला भेटेल. आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो हे कृषी प्रदर्शन मोशीमध्ये भरलं आहे. तेरा ते मित्रांनो सतरा तारखेपर्यंत कृषी प्रदर्शन आहे मित्रांनो. आणि इथं ट्रॅक्टर पण आले आहेत भरपूर. सोनालिका ट्रॅक्टर आहे, महिंद्रा ट्रॅक्टर आहे. आता ट्रॅक्टरचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट मी दाखवणार मित्रांनो. आणि भरपूर व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता आणि स्पेशल स्पेशल व्हिडिओ टाकले आहेत मी, तर ते तुम्ही नक्की व्हिडिओ बघा यूट्यूब चॅनलवर माझ्या. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघू शकता सोनाली ट्रॅक्टर आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथं ट्रॅक्टर विकायला आले आहेत. सोनालिका ट्रॅक्टर आणि परत बघू शकता समोर स्वराज ट्रॅक्टर आहे आणि स्वराज ट्रॅक्टर पण आता नवीन मॉडेल आला आहे. आणि परत सोनाली ट्रॅक्टरचं एक जबरदस्त ट्रॅक्टर आले ते पण दाखवणार आहे. तर बघू शकता स्वराजचं पण हार्वेस्टर आला आहे मित्रांनो आणि प्लस त्यांचं ट्रॅक्टर पण आहे बघू शकता. तर आता तुम्हाला सोनालिका बी दाखवलं आहे आणि स्वराजचं पण दाखवलं आहे. तर महिंद्राचं ट्रॅक्टर मित्रांनो नेक्स्ट काउंटरला आहे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आता वॉटर पंप पण दाखवणार आहे. तर बघू शकता शक्तिमानचं पण तुम्हाला हे फवारणी यंत्र दिसेल आणि शक्तिमानचं मित्रांनो तुम्हाला हार्वेस्टर पण आहे मोठं. आणि बघू शकता रोटर पण तुम्हाला भेटेल. हे बघू शकता हार्वेस्टर आहे इथं ठेवेल आणि त्याच्या किमती तुम्हाला मी सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि स्पेशल स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे एक रिव्ह्यू दाखवते किसान कृषी प्रदर्शनचा. तर अशा प्रकारे कृषी प्रदर्शन चांगला भरला आहे, तुम्ही बघू शकता. सोईस एक नवीन कंपनी आली आहे ट्रॅक्टरची, ते पण ट्रॅक्टर चांगल्या प्रकारे मित्रांनो बघू शकता. मासेबचं एक ट्रॅक्टर आला आहे. तर आता आपण वॉटर पंपच्या सेक्शनमध्ये जाणार आहे, म्हणजे जिथं मोटर गिटर असतात ते सेक्शन बघणार आहे पूर्ण कशा प्रकारे आहे. तर तर बघू शकता किर्लोस्कर वॉटर पंप आहे आणि समोर त्याच्या K S B water pump आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटणार नाही, पण डिटेलचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार नक्की. तर बघू शकता के एस बी पंप आहे समोर. तर अशा प्रकारे इथं पूर्ण संपूर्ण पंप ठेवले आहेत. K S B water pump आहे पूर्ण, अनेक प्रकारचे इथं पंप ठेवले आहेत मित्रांनो बघू शकता. किर्लोस्करचं पण आहे इथं आणि किर्लोस्कर म्हणलं तर ब्रँडच आहे मित्रांनो बघू शकता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे आठ अठराशे अठ्ठ्याऐंशी साली ही कंपनी चालू झाली किर्लोस्करची. आणि हे के एस बी बघू शकता, के एस बी पंप. तर ह्या ब्रँडेड कंपनी मित्रांनो आपल्या इंडियामधल्या. आणि संपूर्ण इथं बघू शकता फिनोलॅक्स कंपनीचं पण इथं तुम्हाला पंप भेटेल आणि सी आर आय पंप पण हे एकदम सी आर आय पंप पण नाव वाजेल या कंपनीचं. तर बघू शकता समोर बड्डे चालू आहे मित्रांनो, एका कंपनीमधल्या मॅनेजमेंटचा बड्डे चालू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथं सेलिब्रेशन पण होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि पंप सी आर पंपचा पण इथं ठेवण्यात आहे, त्याच्या किमती पण इथं तुम्हाला दिल्या आहेत. त्या किमती आपण सर्व म्हणजे सविस्तर व्हिडिओ बनवू त्याचा. तर तुम्हाला हे रिव्ह्यू दाखवते किसान कृषी प्रदर्शनचा. तर अशा प्रकारे मित्रांनो किसान कृषी प्रदर्शन सर्वात मोठं भरलं आहे भारतातील.
बघू शकता सगळीकडे मित्रांनो हे पंपच पंप आहे, पूर्ण सेक्शन संपूर्ण पंपाचं सेक्शन आहे. तर बघू शकता वेगवेगळ्या डॉल्फिन कंपनीचं बघू शकता पंप आहे आणि डॉल्फिन कंपनीचा पाईप पण आहे ठिबक सिंचन. तर बघू शकता चेतकचं पण तुम्हाला एक असं मोटर ठेवली आहे पाण्याची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मोटरी ठेवल्या आहेत आणि पंप पण ठेवले आहेत. तर नक्की तुम्ही किसान कृषी प्रदर्शन बघायला या पुण्यामध्ये. तर अशा प्रकारे वॉटर पंप ठेवले आहेत आणि संपूर्ण अशा मोटरी आहेत मित्रांनो, जे आपल्याला माहीत नाही ते तुम्हाला इथं किसान कृषी प्रदर्शनमध्ये बघायला भेटतील. तर बघू शकता हे संपूर्ण मोटरीचं सेक्शन आहे आणि पंप संपूर्ण तुम्हाला या सेक्शनमध्ये ते दिसणार. ठिबक सिंचन पाईप आणि तर बघू शकता मित्रांनो वेगवेगळ्या जातीचे असे बैल इथं ठेवले आहे स्टॅच्यू, त्यानुसार तुम्हाला इथं माहिती भेटेल बैलाविषयी. तर बघू शकता वेगवेगळे इथं खिलारी बैल पण आहेत आणि मराठवाड्यातले पण बैल आहेत. तर हे कृषी निविष्ठा, तर याच्यामध्ये ताडपत्री आणि संपूर्ण औषधीचे साहित्य तुम्हाला जे फळासाठी व शेतीसाठी औषधी लागत असते ते संपूर्ण तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार कृषी प्रदर्शनमध्ये माहिती. नक्की व्हिजिट द्या मित्रांनो, तुम्ही बघायला या चांगल्या प्रकारे हे कृषी प्रदर्शन. तर बघू शकता आता इथं कसं आहे, संध्याकाळचे सहा वाजले आणि हे बंद करत आहे मित्रांनो. जे औषधी लागत ते आपल्याला फळासाठी ते संपूर्ण या सेक्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल.
गुंडाळ आले आता.
तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हे संपूर्ण औषधी या सेक्शनमध्ये तुम्हाला भेटेल, भाजीपाल्यासाठी किंवा झाडासाठी संपूर्ण. तर बघू शकता समोर पण कापूस साठी पण औषधी ठेवली आहे, जे आपल्याला कापूस, तूर, सोयाबीनसाठी जे साहित्य लागते, औषधी लागते ते संपूर्ण एकाच ठिकाणी तुम्हाला या औषधी सेक्शनमध्ये भेटतील. तर बघू शकता तर हे संपूर्ण औषधी सेक्शन शेती लागणार साठी बघू शकता इथं खत पण ठेवलेलं आहे, वेगवेगळ्या कंपनीचे इथं खत ठेवलेलं आहेत. के बी बायो आपले स्वागत करत आहे, के बी आयोग्रो प्रायव्हेट लिमिटेड. तर हे संपूर्ण इथं औषधी ठेवण्यात आल्या आहेत, तुम्ही परचेस करू शकता आणि व्हिजिट देऊ शकता. तर बघू शकता समोर केळी पण ठेवल्या आहेत, वेगवेगळ्या जातीच्या केळी आल्या आहेत, तुमच्या औषधी कोणती मारायची ते पण तुम्हाला दाखवलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी याच्यात नंदू.
तर बघू शकता वाटिकामध्ये आलोय, बघू शकता फुलं वेगवेगळ्या जातीचे फळं, परत ऊस आणि ऊसाची मशीन पण बघू शकता एकशे नव्वद कोण पार्क. आणि हे बघू शकता नारळापासून बनवलेल्या विटी येतात आणि म्हणजे याच्यामध्ये तुम्ही झाडं लावू शकता. परत बियाचे पण दाखवतो तुम्हाला. तर आपण वाटिका हा पूर्ण सेक्शन बघणार आहे आणि या सेक्शनमध्ये तुम्हाला बघू शकता कशा प्रकारे कुंड्या गिंड्या माती पण आहे. तर याच्यामागचा काय उपयोग आहे ते तुम्हाला मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार, तुम्हाला एकदम असा शॉर्ट व्हिडिओ बनवतोय. बघू शकता काय काय विकायला आलाय. तर तर बघू शकता सगळे बियाचे एकदम पॅकेट येतं वेगवेगळ्या जातीचे. तर बघू शकता इथं गुळ पण विकायला आला आहे आणि म्हणजे संपूर्ण बिया इथं विकायला आहेत, ऑल व्हेजिटेबल. तर फुल गर्दी झाली आहे आपल्याला वाटिका डिपार्टमेंटमध्ये. ड्रोन कॅम ड्रोन पण आला आहे, बघू शकता फवारणी ड्रोन किती मोठा आहे बघू शकता. ड्रोन दहा लिटरची टाकी आहे मित्रांनो ही ड्रोनची आणि तुमचं शेत पूर्ण फवारणी करू शकता तुम्ही. तर आता आपण नेक्स्ट बघू कशामध्ये काय. तर बघू शकता हे पंढरपूरचं दुकान आहे, संपूर्ण बिया विकायला आल्या आहेत भाजीपाल्याच्या आणि एकदम देशी गावरान बियाणे मिळतील. बघू शकता संपर्क पण दिला आहे आणि ज्यूस पण आहे, नॅचरल ज्यूस. तर अशा प्रकारे तुम्ही ज्यूस पण इथं खरेदी करू शकता. तर आपण नेक्स्ट सेक्शन बघू आता. तर बघू शकता ट्रॅक्टरला जे लागणारे रोटर येतं ते संपूर्ण ऑल कंपनीचे रोटर आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीचे रोटर आले विकायला कृषी प्रदर्शनमध्ये मोशीला. आणि फवारणी यंत्र पण बघू शकता एकदम वेगवेगळ्या कंपनीचे फवारणी यंत्र, परत हार्वेस्टर, गहू काढणे, परत ऊस काढणे संपूर्ण बघू शकता. हे पंजाबमधून आलं आहे हार्वेस्टर, सगळ्यात मोठं आहे. आणि कृषी प्रदर्शनमध्ये तुम्हाला जे मशीन नाही बघायला ते संपूर्ण इथं एकाच ठिकाणी तुम्हाला मशीन बघायला भेटेल. आणि महाराष्ट्रातून सर्वात मोठं आणि इंडियातून सर्वात मोठं हे कृषी प्रदर्शन भरले जाते इथं मित्रांनो बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला मी कृषी प्रदर्शन दाखवत आहे. तर तेरा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत कृषी प्रदर्शन भरण्यात आलं आहे आणि सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या आणि काय काय नवीन ॲक्टिव्हिटी ते आपण बघणार आहे या कृषी प्रदर्शनमध्ये. तर बघू शकता काहीतरी इथं रोबोटिक आहे समोर, ते पण आपल्याला दिसत आहे रोबोटिक. तर इथं सेफ्टीचे साधन ठेवले आहेत मित्रांनो, बघू शकता. तर अशा प्रकारे इथं एक रोबोटिक सिस्टीम दाखवण्यात आले आहे होंडाची. तर बघू शकता जनरेटर पण आहे छोटे आणि इथं खाण्याची सुविधा पण ठेवण्यात आली आहे, जे तुम्ही जेवण पण करू शकता. तर सेफ्टी इक्विपमेंट पण दिलं आहे, तुम्ही कशा प्रकारे सेफ्टी सेफ्टी इक्विपमेंट इथून परचेस करू शकता आणि खरेदी करू शकता. नक्की व्हिजिट द्या कृषी प्रदर्शनमध्ये. तर बघू शकता हे ट्रॅक्टर नवीन आलं आहे ॲटो टॉंक. तर हे इंडियाचं ट्रॅक्टर आहे, प्रथमच बघू शकतो आपण हे ट्रॅक्टर, कधी बघितलं नाही आपण हे ट्रॅक्टर. तर अशा प्रकारे हे नवीन ट्रॅक्टर आला आहे. तर बघू शकता हे रोटर इथं भरपूर पेरणी यंत्र पण आहेत.
तर जर कोणाला यायचं असेल तर मित्रांनो सतरा तारखेपर्यंत हे कृषी प्रदर्शन आहे, नक्की व्हिजिट द्या तुम्ही. तर माझ्याकडून एवढं काय बोलणं होणार नाही, पण तुम्हाला दाखवत आहे जेवढं होईल तेवढं. तर इथं गाड्या पण आल्या विकायला मारुती सुझुकीच्या आणि बघू शकता टाटाचे हेटेज एक जेसी पण जेसीबी आली आणि रोटर तर इथं भरपूर आहेत मित्रांनो शेतीसाठी लागणारे. बघू शकता इथं मारुती सुझुकीच्या गाड्या पण विकायला आहेत. तर आपण आता किसान साधने उपकरणामध्ये लागणारे जे शे जे शेतीसाठी आपल्याला साहित्य लागते ते संपूर्ण साहित्य दाखवणार आहे एकाच ठिकाणी तुम्हाला. तर बघू शकता हे पण हार्वेस्टर आहे, इथं हार्वेस्टर भरपूर आले आणि शेतीसाठी संपूर्ण उपकरणं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील आणि तुम्ही मित्रांनो डीलरशिप बी घेऊ शकता आणि खरेदी पण करू शकता. तर तर आपण आता साधे उपकरणामध्ये जाणार आहे आणि बघणार आहे त्याच्यामध्ये काय उपकरण भेटतात. तर तर हे बघू शकता वरती साधने व उपकरणे, तर याच्यामध्ये काय आलं नवीन ते बघणार आहे आपण.
तो फिर घिसट तेरा बाद में वो घिसट के आ जाएगा.
तर आपण आलो आहे साधे उपकरणामध्ये, जे आपल्याला शेतीविषयी लागतात साधनं ते एकाच ठिकाणी तुम्हाला या कृषी प्रदर्शनमध्ये भेटतील. बघू शकता अल्फाकॉन हे टूल्स दुकान आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण साहित्य एकाच ठिकाणी मिळते. बघू शकता झाड कापायचं, गवत कापायचं मशनी संपूर्ण एकाच ठिकाणी बघू शकता. करवत पण आहे इथं, कैची पण आहे इथं झाड कापण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो भरपूर म्हणजे इथं साधे उपकरण आहेत. आपल्याला जेवढं माहीत नाही ते आपल्याला एकाच ठिकाणी इथं कृषी प्रदर्शनमध्ये बघायला भेटते. आणि तुम्ही एक आवर्जून या कृषी प्रदर्शन बघण्यासाठी. बघू शकता फवारणी यंत्र पण आहे, पंप आहे पाठीवरचा जो जुना होता ते अजून पण चालू आहे.